पडदा है, पडदा है. काहीच करत नाही ती. पण एक करते, तिचा उजवा हात नवरदेवाच्या डाव्या हाताले अर्थिंग लावते, अर्थिंग. बामण म्हणते, हात लावा, हात लावा. कशासाठी? काहीही कर, माझं पूर्ण अनुमोदन आहे, पण कमावलेलं अर्ध पुण्य अंडरग्राऊंड पाईपलाईन इकडे येऊ दे. अंडरग्राऊंड. हे का अर्धा पुण्याची अधिकारी आहे? ऐका, विनोद सोडा. फक्त बाप एवढंच म्हणते, आतापर्यंत होती आमची, आता झाली तुमची. एवढं म्हटल्याबरोबर ती माऊली, ते नवरी बापाचा नाव, बापाच्या आडनावाचं नाव, बापाच्या कुळाचा त्याग करते, बापाच्या गावाचा त्याग करते. ज्या भोप्याचं लग्नाच्या आधी तोंडही नाही पाहिलं त्याच्या मागं येते. हा अधिकार आहे म्हणून पूर्ण. मग सासू सासऱ्याने किती पोटाले पालू बांधू कमावा ना, चाब्या कोणाच्या हातात जातात? झोपले काय? सासाईच्या झाल्या मैसुना लागला मानू सगळं सुनायच्या हाती जात. मला सांगा, अर्ध्या पुण्याची अधिकारी कोण आहे? तिनं काही केलं काय? काय काही केलं? फक्त एक केलं तिनं, त्याच्या नावानं, त्याच्या नावानं. मग तुम्ही करा ना, त्याच्या नावानं कुकू लावा आणि त्याच्या नावानं माळ घ्या. मरी मायची शपथ घेऊन सांगतो, तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. जीवनभर काही घालत नाही, मेल्यावर याच्या तोंडात तुळशीचं पान घाला ना माय बाई हो. अरे कोणताच दिवस नाही पाहिला, एकादशी नाही पाहिली यानं, सोमवार नाही पाहिला, गुरुवार नाही पाहिला, हान फकीर या. अरे कोंबडीचे फक घाला त्याच्या तोंडात. मला सांगा, मेल्यावर त्याची केळी बांधतात तेव्हा उस्ताशी काय ठेवतात? तुळशीचे सुकलेलं साप. अरे मेल्यावरही जर तुळशी जर तुम्हाला पवित्र करत असेल तर जिवंतपणी माळ घाला. माझ्या ज्ञानोबाची शपथ, तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. हो नाही? मी का सांग झालो, दाता त्याला म्हणतात. हे अन्नदान आणि ज्ञानदान आयोजकाच्या माध्यमातून होते. आणि दुसरा श्रोता दिला आलोचक श्रोता, 100 रुपयाच्या वर देत नाही. तो म्हणते 100 रुपये देऊ, घरातले सगळे जेवायला येऊ.
पाहुणे आले घरी तर त्याले बी आणू आणि संध्याकाळी हिसाब मागायला येऊ. उरलं सुरलं घरी घेऊन जाऊ. देतं काय रे खाणं फुकट तसंच हे. पण आलोचक असावा. आलोचक सांगितलं काय, निंदकाचे घर. मला सांगा, शहरामध्ये डुकरायची गरज असते काय? पण सगळ्यात जास्त स्वच्छता अभियान कोण राबवते? झोपले काय तुम्ही? तर असे येऊन बसले जाणं हो बसचे पाहुणे आले. अरे डुकरं राबवतात ना, तसे निंदक आपल्या जीवनातला कचरा साफ करतात. काय करतात? आपल्या जीवनातला कचरा साफ करतात. म्हणून त्याला सुद्धा आमच्या वारकरी संप्रदायाने श्रोता म्हटलेला आहे. आणि तिसरा श्रोता तुम्ही आम्ही. श्रवणाच्या विसे बैसावी श्रवणाच्या विसे बैसावी.
श्रवणाच्या बैसवे श्रवणाच्या.